की बायकोचं गाऱ्हाणं काय त्या बायकोचं गाऱ्हाणं उठलं सुटलं मारते मला एकच टोमणं, तुमच्या संग लग्न केलं फजिता झाली नुसती, आणि मी वय म्हणून निपली दुसरी टिकली नसती. की तुमच्या संग लग्न केलं फजिता झाली नुसती, मी वय म्हणून निपलं दुसरी टिकली नसती. मग आता मग काय बा नवऱ्याचे नवऱ्यामध्ये काय गुण आहे ते लोकांना सगळं सांगते की शॉपिंगले नाही म्हणलं तर डोळेच पांढरे करते, काय शॉपिंगले नाही म्हणलं तर डोळेच पांढरे करते, आणि हॉटेलात जाऊ म्हणलं तर टपरीवरच खाऊ घालते. की शॉपिंगला नाही म्हणलं तर डोळे पांढरे करते, हॉटेलात जाऊ म्हणलं तर टपरीवर खाऊ घालते. महाग साडी नको घेऊ घे म्हणते जरा सस्ती, आणि मी वय म्हणून निभलं दुसरी टिकली नसती.
वा.
आणि ढंगाचा तर मायनवरा एक बी काम करत नाही, ढंगाचं तर मायनवरा एक बी काम करत नाही. खालतं मुंडकं वरतं पाय करायचे आणि ते हमेशा पाळी, कुठं काय इचकून ठेवण याचीच राहते मुले धास्ती, कुठं काय इचकून ठेवण याचीच राहते मुले धास्ती. आणि मी वय म्हणून निभलं दुसरी टिकली नसती. आता नवरा कुठं कुठं काय काय इचकून ठेवते ते कवितेत ती सांगत आहे की भाजी आणायला गेले का अक्कल घरी विसरते, भाजी आणायला गेले का अक्कल घरी विसरते, आणि खालतून ठेवतं टमाटे वरतून कवळं भरते. की भाजी आणायला गेले का अक्कल घरी विसरते आणि खालती ठेवते टमाटे आणि वरतून कवळं भरते. आणि आपण चूक काढली का बोलू नको म्हणते जास्ती, आपण चूक काढली का बोलू नको म्हणते जास्ती, मी वय म्हणून निघलं आणि दुसरी टिकली नसती. आता मला सांगा त्याला सांगायला नाही पाहिजे का समजो का आपण जर बाजारात गेलो का बाबा खालतून कवळं ठेवता वरून टमाटे ठेवता असं सांगायला पाहिजे का नाही? आपल्याला समजते का माणसाला भाजीपाल्यातलं काही? एक दिवस तसंच झालं, एक दिवस आले दोन पन्नासच्या नोटा दिल्या, हे म्हणे पनीर आणा म्हणे आणि ह्या पन्नासच्या अंडे आणा म्हणे, त्या बाजारातून घेऊन या म्हणे. मी गेलो बाजारात, गेलो गेलो वापस आलो. काहून वापस आले म्हणे, तुम्ही आणलं का म्हणे? म्हणजे नाही आणलं. म्हणलं काहून? तर दोन पन्नासच्या नोटा दिल्या म्हणलं, पण कोणाचे आणले आणि कोणाचं पनीर आणलं ते सांगितलंच नाही म्हणलं. मग मी तसाच वापस आलो म्हणलं. तर असं आपल्याला समजून सांगायला पाहिजे की नाही? आपल्या मोठ्या आपल्या माणसाला काय समजते? तर असं असतं. पण आता महत्वाचा विषय म्हणजे आपला दवाखाना म्हणजे काय तिला एकदम हेच वाटते, म्हणजे दुश्मनच वाटते, कारण दवाखाना म्हटल्यावर आपल्याला दिवस रात्र सेवा द्यावं लागते. तर त्यातलं एक कडवं आहे का निरा दवाखान्यात राहते घरी कवाच येत नाही, निरा दवाखान्यातच राहते घरी कवाच येत नाही, म्हणून एकच आहे मला दुसरं काही होत नाही. तर निरा दवाखान्यात राहते घरी कवाच येत नाही म्हणून एकच आहे मला दुसरं काही होत नाही. आता कुचत पाचत झालं दुसरं.